घरातील रोजच्या कामांसाठी उपयुक्त येणाऱ्या 20 टिप्स. टिप्स पहिली, बऱ्याचदा भांडी करपली असतील तर ती साबणाने किती घासली तरी देखील लवकर स्वच्छ होत नाहीत. अशा वेळी 2 लिंबाचे तुकडे करून करपलेल्या भांड्यात ठेवा 10 मिनिटे आणि थोड्या वेळाने साबणाने भांडी घासून घ्या. करपलेली भांडी एकदम स्वच्छ निघतील. टीप नंबर 2, किचन ओटा साफ करून झाल्यावर कपड्याचा तेलकटपणा आणि कुबट वास घालवण्यासाठी पाणी गरम करून घ्या. त्या पाण्यामध्ये एक लिंबू पिळा आणि त्यामध्ये कोणतीही डिटर्जंट पावडर 1 चमचा घाला. यात कपडा काही वेळ भिजत ठेवायचा आणि त्यानंतर मग तो कपडा स्वच्छ धुवून काढायचा. कपडा एकदम व्यवस्थित चिकटपणा तेलकटपणा त्याचा स्वच्छ होईल. टीप नंबर 3, बऱ्याचदा भात शिल्लक राहतो. शिल्लक राहिलेला भात परतून खाताना तो शरीराला बाधू नये म्हणून त्यामध्ये 1 चमचा हिंग घाला किंवा चिमूटभर हिंग घाला, भात बाधत नाही. टीप नंबर 3, काही वेळानंतर चपात्यांचा वास येतो किंवा चपात्या कडक होतात, वडाक होतात. अशा वेळी चपात्या डब्यात ठेवल्यानंतर त्या चपात्यांवर आल्याचे तुकडे ठेवा, म्हणजे चपात्या बराच वेळ नरम राहतात आणि वातड होत नाहीत. टीप नंबर 4, ओला नारळ बराच काळ टिकवण्यासाठी प्लॅस्टिक बॅगमध्ये घालून फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीझरमध्ये ठेवावा. जेव्हा गरज असेल तेव्हा अर्धा तास आधी बाहेर काढून ठेवावा किंवा मग कोमट पाण्यात 10 मिनिटे ठेवला आणि नंतर वापरला तरीसुद्धा चालेल. टीप नंबर 5, जर तुमचं पोट साफ होत नसेल तर काळी द्राक्ष खाल्ल्याने पोट व्यवस्थित साफ होण्यास मदत होते. टीप नंबर 6, मसाल्याचा रंग आणि चव कायम टिकून राहावी यासाठी मसाल्यांमध्ये थोडे खडे मीठ किंवा हिंग ठेवावे. यामुळे मसाल्याचा रंग कायम टिकून राहतो. टीप नंबर 7, साखरेमध्ये 4-5 लवंगा ठेवल्यास साखरेला मुंग्या होत नाहीत व साखर मुंग्यांपासून सुरक्षित राहते.
टीप नंबर 8, जिरे आणि मोहरीची फोडणी देताना नेहमी कडक तेलातच द्यावी. याने फोडणी छान बसते आणि मोहरीचा कडवटपणा दाताखाली येत नाही. टीप नंबर 9, पनीर तेलात फ्राय करण्यापेक्षा 10 ते 15 मिनिटे पाण्यात बुडवून ठेवा. पनीर रब्बरसारखे न होता छान मऊसूत होते. टीप नंबर 10, भाजीच्या ग्रेव्हीत तेलाऐवजी तूप घातल्याने ग्रेव्हीची चव आणखीनच वाढते. टीप नंबर 11, भाजीच्या ग्रेव्हीमध्ये कांदा परतून घेताना किंचितसं मीठ घाला, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. टीप नंबर 12, कोणत्याही कपड्याला चिंगम लागला असेल तो कपडा तासाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवा. त्यानंतर चिंगम हाताने अलगद निघून येईल. टीप नंबर 13, दूध तापायला ठेवून कामात गडबडीत असाल तर पातेल्यावर एक लाकडी डाव किंवा चमचा ठेवा. असे केल्याने दूध ओतू जात नाही. टीप नंबर 14, वाटण केलेल्या ओल्या मसाल्यामध्ये नेहमी थोडे मीठ मिसळून ठेवावे. याने मसाला किमान 8 ते 10 दिवस फ्रेश राहतो व चवही टिकून राहते. टीप नंबर 15, पावसाळ्यामध्ये लाकडी फर्निचरला किंवा भिंतींना बुरशी आली असल्यास गरम पाण्यात थोडे डिशवॉश लिक्विड घालून त्या पाण्यात एक कपडा बुडवून त्याने फर्निचर किंवा भिंती पुसून घ्या. अशाने बुरशी नष्ट होते. टीप नंबर 16, डोसे छान कुरकुरीत होण्यासाठी जेव्हा डोसे कराल तेव्हा किंचितशी साखर टाका. याने डोसे एकदम कुरकुरीत होतात. टीप नंबर 17, गरम इडली इडली पात्रातून काढताना कधीकधी व्यवस्थित निघत नाही. अशावेळी थोडे गार पाणी इडलीवर शिंपडून घ्या. इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. टीप नंबर 18, आल्याचा चहा बनवताना नेहमी चहामध्ये आले किसून घातल्याने चहाची चव अजूनच वाढते. टीप नंबर 19, घरात किंवा स्वयंपाकघरात पाली असतील तर घरातील भिंतींवर मोरपीस लावा. मोरपीसला पाली साप समजून घाबरतात व पाली घरामध्ये येत नाहीत. टीप नंबर 20, कपडे धुतल्यानंतर बऱ्याचदा आकसून लहान होतात. अशावेळी पुन्हा कपडे गरम पाण्यात थोडे वेळ भिजत घाला आणि नंतर कपडे सुकल्यानंतर कपडे पूर्वीच्या मापात येतात. व्हिडिओ तुम्हाला माझे आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.